नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत पोह्यांचे पळी पापड. हे पोह्यांचे पापड आपल्याला न लाटता तसेच आपल्याला सुकवण्यासाठी उन्हात पण टाकायची गरज नाही आहे, ते आपण फॅनमध्ये सुकवू शकतो. अतिशय झटकीपट होणारे हे पापड आहे. यासाठी मी तुम्हाला अतिशय अचूक असं प्रमाण सांगणार आहे. तर मी त्यासाठी एक वाटी घेतलेली आहे. ह्या एक वाटी भरून मी ते पोहे घेतलेले आहे आणि हे पोहे आपले नेहमीचेच जाड पोहे आहे. आता ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. पाणी मी नंतर टाकणार आहे, आधी कोरडेच ते बारीक करून घेतलेले आहे मिक्सरमध्ये. आता यात आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचे आहे. आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी जेवढं आवश्यक असेल तेवढं पाणी त्यात टाकायचे आहे. म्हणजे किती पाणी एकूण टाकणार आहोत ते मी नंतर तुम्हाला पुढे सांगेल. आता मिक्सरमध्ये मी दोन वाटी पाणी टाकलेलं आहे. आता ते आपल्याला पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपलं जे बॅटर आहे ते अतिशय बारीक झालेलं आहे. आपल्याला ते खूप बारीक करायचं आहे, थोडंही जाड ठेवायचं नाही आहे, नाहीतर त्याचे पापडावरती बारीक बारीक आपल्याला कण दिसतील, म्हणून ते छान बारीक करून घेतलेलं आहे मी इथे. तुम्ही बघू शकता किती छान बारीक झालेलं आहे आपलं बॅटर. आता इथे आपल्याला कढईमध्ये तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला मिक्सरमध्ये दोन वाट्या पाणी टाकलेलं होतं, आता कढईमध्ये आपल्याला तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि आता ते बॅटर जे आहे ते त्यात मिक्स करायचं आहे. किंवा सुरुवातीला बॅटर जरी घेतलं आपण आणि त्यात पाणी आपण मिक्स केलं तरी चालेल, पण आपल्याला एका पोह्यांच्या वाटीला एक वाटी पोहे तर त्याला पाच वाट्या पाणी मी घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपलं हे जे बॅटर आहे ते अतिशय मऊसूत असं झालेलं आहे. आपल्याला त्यात थोडे जरी गोळे वाटत असेल तर ते आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, पण आपल्याला ते खूप बारीकच करायचं आहे. आता यामध्ये मी थोडासा पापडखार टाकलेला आहे, एकदम पाव चमचाच मी त्यात पापडखार टाकलेला आहे. यात पापडखार आपण टाकलेला आहे. आता हे जे बॅटर आहे ते छान आता मी मिक्स करून घेत आहे. आता त्यानंतर आपल्याला त्यात चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ आपल्याला फार कमी टाकायचे आहे, कारण पापडखार जो असतो तो खारटच असतो, त्यामुळे मीठ हे फार कमी टाकायचे आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला जे बॅटर आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा पापडखार जो आहे तो कोणत्याही किराणा दुकानावर आपल्याला सहज उपलब्ध होतो. जर तुमच्याकडे पापडखार जर नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, कारण आपले जे पोहे असतात ते असे पण आप फुलतातच, त्यामुळे पापडखार जर तुमच्याकडे नसेल तर टाकला नाही तरी चालेल. आता हे बॅटर जे आहे ते आपण गॅसवरती ठेवलेले आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि हे बॅटर जे आहे ते आपल्याला सारखं असं ढवळत राहायचे आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता की हे बॅटर जे आहे ते आपलं छान तयार झालेलं आहे. त्याच्या जे कढईला आहे आपण बघू शकतो की ते कोटिंग जे आहे ते छान लागलेलं आहे आणि त्याला बबल्स पण आलेले आहेत त्या बॅटरला. म्हणजे आपलं जे बॅटर आहे ते आता तयार झालेलं आहे असे समजायचे. आता हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता एक प्लास्टिकचा कागद जो आहे तो मी छान अंथरून घेतलेला आहे आणि त्यावर मी चमच्याने हे जे बॅटर आहे ते मी स्प्रेड करत आहे. अशा पद्धतीने आपल्याने हे पापड आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. हे बॅटर जे आहे ते घट्ट झालं तरी चालेल, परंतु ते छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, नाहीतर आपल्या पापडांना फुटा पडू शकतात. जर कच्चं थोडं जरी राहिलं तरी आपले पापड पापडांना फुटा जाऊ शकतात. त्यामुळे हे बॅटर जे आहे ते छान शिजवून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की ते सुंदर आपले पापड तयार झालेले आहेत. जर आपल्याला हे पापड जास्त दिवस ठेवायचे असतील तर ते आपण एक दिवस उन्हामध्ये सुकवायचे आहेत. मी हे पापड जे आहे ते फॅनमध्येच सुकवलेले आहेत. अतिशय कोरडे असे पापड हे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की ते ट्रान्सपरंट आपले पापड झालेले आहेत. हे पापड जरी आपण जाळ टाकले तरी ते सुकल्यानंतर बारीक होतात. अतिशय ट्रान्सपरंट असे पापड आपले तयार झालेले, अतिशय मऊसूत असे पापड हे झालेले आहे. हाताला पण अतिशय मऊसूत आपल्याला लागतात. आता आपण हे पापड कढईमध्ये तळून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता की मी कढईत पापड तळत आहे. किती छान फुललेला आहे आपला पापड ते तुम्ही बघू शकता आणि अतिशय खुसखुशीत असा आपला पापड झालेला आहे. एकच छोटी वाटी मी पोहे घेतलेले होते, त्याचे जवळ पन्नास पापड झालेले आहेत. अतिशय छोटे छोटे पापड मी केलेले आहे, कारण आपण छोटे पापड केले तर ते आपल्याला कमी तेलामध्ये पण तळता येतात, म्हणून मी लहान साईजचेच पापड केलेले आहेत. अतिशय सुंदर असे आपले पापड झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता की आपले अतिशय कुरकुरीत असे पापड झालेले आहेत. झटकीपट होणारे हे पळी पापड आहेत. उन्हाची पण त्याला गरज नाही आहे, आपण घरातच ते वाळवू शकतो. अशा पद्धतीने हे पापड आपले तयार झालेले आहेत.
हे पापड तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला हे पापड आवडतील. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती रव्याचे आणि बटाट्यांच्या पापडांची रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही बघू शकता. Thank you.